नमस्कार, S P agrotech private limited बारामतीतर्फे मी संजय कुमार शिंदे. आज आपण मुक्काम पोस्ट सापटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी डाळिंबाचे बागायतदार मालक श्री भारत सौदागर पवार यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. आज तारीख आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आज दिवस आहे रविवार.
कॅरेट किती टाकले?
तर आज हे रविवार या दिवशी आपण भारत पवार साहेबांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. आज सलग हा तिसरा बहार आहे आणि S P agrotech private limited Baramati या कंपनीच्या अ, माध्यमातून सर्व कंपनीचे जे काही सगळे एन पी के रेंज आणि ऑर्गॅनिक जैविक प्रॉडक्ट आहेत ते प्रॉडक्ट या प्लॉटसाठी आपण वापरलेले आहेत. आपण या व्हिडिओद्वारे पाहू शकता, आज हार्वेस्टिंग चालू आहे. हा माल चाललेला आहे. कुठे माल चालला आहे हा?
आंध्र.
हा माल चालला आहे आंध्र प्रदेशमध्ये आणि पूर्ण झाडच खाली केलेलं आहे.
आंध्र.
आपण बघू शकता या व्हिडिओद्वारे डाळिंबाचा कलर, साईज, ग्लेजिंग खूप जबरदस्त आहे, चांगला आहे. एवढ्या खराब वातावरणामध्ये सुद्धा डाळिंबावरती कसल्याही प्रकारचा तेलकट, डांबऱ्या, खरड्या कुठल्याही प्रकारचा डाग नाही आहे. तर आज आपण सुरुवातीला अ, या डाळिंबाचे बागायतदार भारत पवार साहेब यांची ओळख करून घेऊया. पवार साहेब, तुम्ही तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा तेवढा.
माझं नाव भारत सदागर पवार, मुक्काम पोस्ट सापटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकतीस झिरो सहाशे शहात्तर.
तर पवार साहेब, मला सांगा, तुम्ही एस पी अग्रोटेक कंपनीचे आपण औषध सुरू- सुरुवातीपासून या प्लॉटला वापरले, तर आपण सुरुवातीला कोणती कोणती औषधं वापरली आणि त्याचा काय फरक आपल्याला जाणवला?
हो. आपण ह्यांचं झिरो झिरो बावन्न चौतीस, परत झिरो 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 साठ वीस, रूट पावडर, झिरो झिरो बहात्तर वापरले.
बायो बुस्टर वगैरे वापरलेला आहे, ते वापरलेलं आहे.
हां, बायो बुस्टर, नॅनो पॉवर. हो.
अं, झाडाची पांढरी मुळी चालण्यासाठी आपण ड्रिपद्वारे रूट पॉवर दिलेला आहे.
हो.
त्याच्यानंतर कळी देण्यासाठी आपण काय वापरले?
हां, एस पी फ्लावरचं होतं ना.
हां, एस पी फ्लावरचे आपण तीन फवारण्या दहा दिवसाच्या अंतराने तीन वेळा घेतलेले आहे.
हां, S P gold, S P gold, microreturn,
S P gold वापरलेला आहे. तर पवार साहेबांनी एस पी ॲग्रोटेकचे जे सगळे जे प्रॉडक्ट आहेत त्या प्रॉडक्टमध्ये एस पी फ्लावर आहे, एस पी गोल्ड आहे, सायझर सत्याहत्तर आहे, मायक्रोन्यूट्रन तीनशे तेहतीस आहे, रूट पॉवर आहे, बायोमनी आहे, बायोबुस्टर आहे.
microreturn आहे.
हे ड्रीपमधून सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस चौकी निघली छाटणी केल्यानंतर आणि कळी निघायला चालू झाली त्यावेळेस ते दिलेलं आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, झाडाचं अपटेक चांगलं झालं, पांढरी मुळी भरपूर प्रमाणात वाढली, झाडाला चौकी आल्यानंतर त्यातून कळी निघाली आणि फिमेल फ्लॉवर्स मादी कळीची संख्या जास्त वाढली आणि सरासरी आपण झाडाला अडीचशे तीनशेच्या आसपास सेटिंग झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर सेटिंग झाल्यानंतर आपण यांना एन पी के रेंज दिलेली आहे, झिरो साठ वीस दिलेला आहे, झिरो झिरो बहात्तर दिलेला आहे, झिरो झिरो पन्नास दिलेला आहे, झिरो साठ वीस दिलेला आहे, बेचाळीस सत्तेचाळीस दिलेला आहे. तर पवार साहेब, मला सांगा, तुम्ही एस पी ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वाप तुम्ही आज सलग कंपनीवरती विश्वास ठेवून आपण तीन वर्ष प्रॉडक्ट वापरत आहात. तीन वर्षे तुमचा अव्वल दर्जाचा माल निघत आहे. तीन वर्षेमध्ये कसल्याही प्रकारचा मालाला डाग निघलेला नाही.
नाही.
गेल्या वर्षी तुमचा सगळा ठोकळा होता, आपला दोन साईज होती, तुम्हाला रेट चांगला मिळाला.
हो, हो, हो.
गेल्या वर्षी बाजारभाव थोडे पडले होते तरी सुद्धा तुम्हाला भाव चांगला मिळाला.
हां, मिळाला.
आज पण वातावरण खूप साधारण जून पासून पाऊस चालू आहे, आधीमध्ये चिरचिर पडते आहे. तिथं आसपास जर बघितलं तर बऱ्याच जणांच्या प्लॉटवरती तेल्या डांबऱ्यांनी लोक हैराण आहेत.
तेल्या डांबऱ्या खूप आहे.
लोक मोठ्या प्रमाणात रासायनिक वापरतात, तर आपण या रासायन प्लॉटला रासायनिक काही दिलेलं नाही, सगळं आपण ऑर्गॅनिक तीन वर्ष काढत आलेलं आहे. तर ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरल्यामुळे बाकीच्या प्लॉटवरती जसे रोग वेगळे आलेले आहेत तसे तुमच्या प्लॉटवरती रोग आला का?
नाही आला, कुठलाच नाही.
रोग कुठल्याच प्रकारचा आला नाही. बरं, तुम्ही साईज, ग्लेजिंग आणि चकाकीबद्दल काय बोलता?
चांगली समाधानी आहे.
आपल्या प्लॉटचे रिझल्ट आहेत.
हो हो,
बरं, आजूबाजूचे शेतकरी तुमच्या प्लॉटला प्रत्येक दहा दररोज दहा बारा दहा बारा शेतकरी येत होते, तर शेतकऱ्यांचा रिप्लाय काय होता प्लॉट?
ते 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 प्लॉट चांगला आहे, म्हणजे बाकीच्या वातावरणामानानं प्लॉट चांगला आहे.
तर आज आपण डाळिंबाचा प्लॉट हार्वेस्ट करण्यासाठी आपलं नाव कसं?
लक्ष्मण लक्ष्मण गजेंद्र परांडे,
लक्ष्मण गजेंद्र परांडे हे साहेब निमगाव केतकीवरून आलेले आहेत. वर प्रॉपर आपण कुठला प्रॉपर काठी जे आहेत, तर यांच्या माध्यमातून हा प्लॉट हार्वेस्ट होत आहे.
काटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आणि हा प्लॉट पूर्ण झाड सगळं खाली करायचं, झाडावरती एक फळ ठेवायचं नाही. हा प्लॉट चाललेला आहे आंध्र प्रदेशला. तर तुम्ही काय रेट दिलेला आहे आता?
हा प्लॉट आंध्र प्रदेशला चाललेला आहे. आम्ही ह्याला झाड खाली शंभर रुपये रेट दिलेला आहे,
शंभर रुपये प्रति किलो दिलेला आहे.
प्रति किलो रेट दिलेला आहे. आणि हे जे प्रोडक्ट आहे तिथे आम्ही आसपासच्या भागामध्ये भरपूर बागा काढलेल्या आहेत, परंतु हा माल ग्लेजिंग शायनिंग एक नंबर या मालाला मिळालेला आहे. आणि हा माल समाधानकारक आणि शेतकऱ्याचं पण आणि व्यापाऱ्याचं पण समाधान होईल, असं भलं होईल दोघांचं, असा हा माल मिळालेला आहे. आणि जे शेतकरी आहेत त्यांनी खूप कष्ट करून हा चांगल्या पद्धतीने माल या ठिकाणी आणलेला आहे. त्यांना जे कुणी मार्गदर्शन केलं, ज्या कंपनीचे औषध वगैरे ते वापरतायत, ते औषधाचा रिझल्ट खऱ्या अर्थाने आपलातून रिझल्ट या बागेवरती आलेला आहे. आणि बाकीच्यांनी सुद्धा याचा विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे.
तसं जर विचार केला तर डाळिंबाची बाग ही खूप कठीण परिस्थितीमध्ये त्याला खूप परिश्रम करावा लागतं, कष्ट घ्यावं लागतं, तर बाग सक्सेस होते. आणि पवार साहेबांनी या बागेसाठी आमच्या शब्दावरती विश्वास ठेवला. आम्ही जे जे त्यांना सांगितलं त्या त्यावेळेस त्यांनी ते शेड्यूल फॉलो केलं. शेड्यूल फॉलो केल्यामुळे काय झालं, सेटिंग चांगलं झालं, साईज चांगली झालं. तसंच विचार जर केला तर ह्या झाडाला अजून पंचवीस दिवस टाइम आहे प्लॉट हार्वेस्ट व्हायला. अजून आपण जे फळं बघतात साधारण हे फळ आहे साधारण चारशे साडेचारशे पाचशे ग्रॅम पण साईज आहे. ह्या फळाला अजून खूप घडे आहेत. हे फळ पूर्ण असं राऊंड झालेलं नाही. पंचवीस दिवस हा प्लॉट अजून थांबू शकतो, अजून साईज मिळू शकते. परंतु पवार साहेब काय म्हटले की आता पावसाचं वातावरण आहे, एकदाच काढून आपलं मोकळं होऊया, म्हणून त्यांनी लवकर माल देण्याचा निर्णय घेतला. हा प्लॉट सेटिंग झाल्यानंतर प्रोटेक्टिंग कव्हरनी झाकलेला होता आणि सध्या उन्हाचं प्रमाण खूप कमी आहे, सूर्यप्रकाश चांगला पडत नाही आणि बाग ओपन होऊन दोन तीन दिवस झाले. जर ऊन चांगलं पडलं असतं आणि पाच ते सहा दिवस जर आपण थांबलो असतो तर ह्या मालाला अजून जबरदस्त ग्लेजिंग, शायनिंग, चकाकी आलेली असती. तर पवार साहेब, एस पी अग्रोटेकचे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो हो, शंभर शंभर टक्के.
शंभर टक्के मनापासून समाधानी आहात. डाळिंबाच्या बागा महाराष्ट्रातले सर्व शेतकरी करतात, हे शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देता?
नाही, त्यांनी ही प्रॉडक्ट्स वापरावं.
रासायनिक जास्त वापरावं का ऑर्गॅनिक वापरावं?
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक वापरल्यावर काय होईल आणि रासायनिक वापरल्यावर काय होईल?
रासायनिक वापर रोगराई जास्त तीन रोगामध्ये पडते, कमी होतो, फवारण्यामुळे खर्च कमी होतोय.
बरं, ऑर्गॅनिकमुळे काय होईल? बरं, मला सांगा तुम्ही, पण मला सांगा पवार साहेब, तुम्ही आपल्या झाडावरती अडीचशे तीनशे आसपास सेटिंग आहे सरासरी, तर एवढं सेटिंग असताना सुद्धा झाड ट्रेसमध्ये नाही, झाडाचं कुठलंही पान पिवळं झालेलं नाही, ह्याचं कारण काय आहे?
नाही नाही, तीच ऑर्गनाईजमुळेच होतंय.
ऑर्गॅनिक औषध वापरल्यामुळे होते.
हां हां.
तर पवार साहेब, कंपनीला मुलाखत दिली, कंपनीचे प्रॉडक्ट वापरले, त्याबद्दल धन्यवाद.